उपाय व तोडगे. घराबाहेर पडताना नेहमी उजवा पाय बाहेर टाकून बाहेर पडावे. आपले काम मार्गी लागते. काही अखंड तांदूळाचे दाणे घेऊन त्याची पावडर तयार करावी. त्यात हळद, दूध, गोमूत्र, गंगाजळ मिसळून घराच्या प्रवेशद्वारावर ओम लिहावे. असे केल्याने घरात करणी बाधा होणार नाही. आपल्या कुलदेवतेला दररोज 21 दिवस लाल फूल व्हावे. कामात येणाऱ्या अडचणी दूर होतील. दिवा लावताना नेहमी 1. नेहमी दिवा देवीच्या देवतांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवावा. 2. पश्चिमेकडे दिवा लावला तर गरिबी व दरिद्रता येते. 3. संध्याकाळी मुख्य दरवाजावर दिवा लावला असता लक्ष्मीदेवी प्रसन्न होते व घरात ऐश्वर्य भरते. 4. उत्तर दिशेला दिवा लावणे सुद्धा टाळावे, याने गरिबी येते अशी मान्यता आहे. 5. सकाळी संध्याकाळी दिवा लावल्याने प्रसन्नता व सकारात्मकता येते. 6. देवतेच्या उजव्या हाताला तुपाचा तर डाव्या हाताला तेलाचा दिवा लावावा. दिवा लावताना हा मंत्र म्हणा. कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. याचा असा अर्थ आहे की शुभ कल्याण करणारा आहे, धनसंपदा देणारा, शत्रुबुद्धीचा विनाश करणारा दिव्याच्या ज्योतीला माझा नमस्कार. स्वस्थ राहण्यासाठी काही महत्त्वाचे नियम. जेवणानंतर बडीशेप व गूळ नक्की खावे. 2. पांढरे मीठ पूर्ण बंद करा, त्याऐवजी सैंधव मीठ किंवा काळे मीठ वापरावे. मैदा. 3. मैदा आणि साखरेपासून बनलेले पदार्थ खाऊ नका, त्याऐवजी गुळाचा वापर करा. 4. म्हशीचं दूध घेऊ नका, त्याऐवजी गाईचा दुधाचा, तुपाचा वापर करा. 5. रात्री झोपतेवेळी मोबाईल आपल्यापासून दूर ठेवा. 6. रात्री झोपतेवेळी दात स्वच्छ करून घ्यावेत व झोपतेवेळी एक ग्लास पाणी प्यावे. देवघराचे नियम. देवघर. 1. कधीही लाल रंगाचा बल्ब लावू नये. लाल रंगाचा बल्ब लावल्यास घरातील व्यक्तींना मानसिकदृष्ट्या सतत अस्वस्थ राहतात. 2. देवघरात पांढऱ्या रंगाचा बल्ब लावल्यास त्यात सकारात्मकता येते. पिवळा पण बालपण उत्तम.
आहे. देवघरात एकाच देवतांचं एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. शिवलिंगही घरामध्ये दोनपेक्षा जास्त असू नयेत. शंख आणि सूर्याचे प्रतिमाही दोनपेक्षा जास्त ठेवू नयेत. आरोग्य नियम. जिऱ्याचे पाणी पिल्याने वजन कमी होते. 2. नियमित लिंबू पाणी पिल्याने चेहऱ्यावर चमक येते. हळदीचे पाणी पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. 4. डाव्या कुशीवर झोपल्याने टॉक्सिन मूत्रनलिकेद्वारे जमा होतात व सकाळी लघवीसोबत निघून जातात. त्यामुळे लिव्हरचे आजार होत नाहीत. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो देखील करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.